नमस्कार लाडक्या बहिणी बहिणी योजनेअंतर्गत आता केवायसी सुरू झालेली आहे सर्व जे काही पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या सर्वांना केवायसी करावी लागणार आहे तरच जो काही हप्ता आहे तो तुमचा चालू राहणार आहे आणि नाहीतर तुमचा जो काही हप्ता आहे तो बंद होईल ही केवायसी दरवर्षी करावी लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम तुम्ही विचारत होता की आम्ही नारीशक्ती दूत ॲपमधून फॉर्म भरलेला आहे तर आमची के वाय सी कशी होईल तर लक्षात ठेवा तुम्ही कुठूनही फॉर्म भरलेला असू द्या नारी शक्ती दूध ॲपमधून मधून भरलेला असू द्या किंवा बाहेर कुठून भरलाय किंवा घरी भरलाय तर तुमची केवायसी एकाच पोर्टलवरती करण्यात येणार आहे अरे आता हीच केवायसी तुम्ही तुमच्या मोबाईलमधून करू शकता घर बसल्या करू शकता आता ही केवायसी कशी करायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तर व्हिडिओ की शेवटपर्यंत पहा चॅनलवरती पहिल्यांदा आला असा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्व व्हिडिओज व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतात चला मित्रांनो व्हिडिओ सुरू करूयात तर लाडक्या बहिणींनो केवायसी करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईट वरती यायचंय लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओव्ही डॉट इन याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये देऊ इथं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा हा एक बॉक्स दिसेल या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर हे ई केवायसीचं पेज ओपन होईल याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो इथं आल्यानंतर लाभार्थी आधार क्रमांक ज्या लाडक्या बहिणीची केवायसी करायची आहे त्या लाडक्या बहिणीचा आधार नंबर इथे टाकायचा आहे त्यानंतर कॅपचा आहे तसा तिथे टाकायचा आहे त्यानंतर आधार प्रमाणिकरांची संमती जी आहे मी सहमत आहे या ऑप्शनवरती टिक करून ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे आधार नंबर टाकून ओ टी पी पाठवल्यानंतर इथे पहा लाडके बहिणीच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे इथे सर्व्हर प्रॉब्लेम असू शकतो एरर तुम्हाला येऊ शकता तर थोडा वेळाने पुन्हा तुम्ही प्रयत्न करू शकता सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे आता आपण सबमिट केलेलं आहे तर इथे तुम्हाला वॉर्निंग येईल की ई के सी प्रक्रिया पूर्ण करायसाठी तुम्हाला तुमच्या वडिलांची किंवा पतीची म्हणजे फादर किंवा हसबंड यांची माहिती द्यायची आहे तर बाहेर क्लिक करायचंय वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर इथे तुम्हाला टाकावा लागणार आहे आधार नंबर इथे वडिलांचा किंवा पतीचाच टाकायचा आहे त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे मी सहमत आहे वरती क्लिक करून ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचा आहे आता भरपूर जण म्हणतील आम्हाला पती नाही आहे किंवा वडील नाही आहेत किंवा दोन्ही नाही आहेत तर या संदर्भातली काही अपडेट नाही यामध्ये अजून कोणताही ऑप्शन आलेला नाही जर यामध्ये काही बदल केला तर आपल्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल तरी तो, ये तो ओ टी पी पाठवा वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या वडिलांच्या आधार कार्डला किंवा तुमच्या पतीच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी असेल तो ओ टी पी इथं आता तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला इथे एरर येऊ शकतो तर जास्तीत जास्त प्रयत्न करा की रात्री केवायसी करायचा प्रयत्न करा, करा। रात्रीची के होईल तर इथे मी सबमिट केलेला आहे पी सबमिट केल्यानंतर आता वॉर्निंग पुन्हा एकदा येईल की ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी थोडी माहिती द्यायची आहे काय माहिती द्यायची आहे किंवा पतीचं नाव इथे ऑटोमॅटिकली जो तुम्ही आधार नंबर टाकलेला आहे ते नाव येईल वडिलांचं किंवा पतीचं नाव हे नाव चेक करायचंय त्यानंतर पहिला पॉइंट आहे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी वगैरे उपक्रम मंडळ सरकार सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती नुरुत्ति वेतन घेत नाहीत विठे भरपूर जण कन्फ्यूज होतात मी सुद्धा कन्फ्युज झालो होतो पहिला पर्याय होय निवडायचा आहे लक्षात ठेवा होय निवडायचं आहे त्यानंतर जात प्रवर्ग विचारलाय ज्यामध्ये तुम्हाला इथं मराठीत मी इंग्लिशमध्ये सांगतो एस सी एस टी त्यानंतर ओबीसी आहे विजे ए आहे एन टी ते बी आहे एन टी सी आहे एन टी डी आहे त्यानंतर एसबीसी आहे आणि सर्वसामान्य म्हणजे ओपन आहे जनरल आहे तशा पद्धतीचे हे ऑप्शन आहेत मराठीमध्ये ते तुम्ही तुमची जी काही कॅटेगरी आहे त्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता हे सिलेक्ट केल्यानंतर जो दोन नंबरचा ऑप्शन आहे मी तुम्हाला हा सुद्धा सांगितलाय होयच निवडायचा आहे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे तरी ते आपल्याला होई निवडायचं दोन पेक्षा जास्त महिला लाभ घेऊ शकत नाहीत तर आपल्याला इथे होई आहे त्यानंतर आपल्याला आता डिक्लेरेशन जे आहे ते अॅक्सेप्ट करायचं आहे आपल्याला संबंधित ज्यामध्ये उपरोक्त अ क्रमांक एक, एक व दोन मधील हि तर टिक करायची माहिती खरी असून खोटी जर आढळली तर दिलेल्या प्रकारणी कारवाईस पात्र राहील तर इथे आपल्याला हा जो फॉर्म आहे तो टिक करून सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करायचं जसं तुम्ही सबमिट पर्यावरती क्लिक कराल तर इथे पाहू शकता आपली केवायसी सक्सेसफुली झालेली आहे तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा संदेश असा मेसेज तुम्हाला स्क्रीनवरती दिसणार आहे तर अशा पद्धतीने ही केवायसी करायची आहे ना, ना तर अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणींनी आपली केवायसी करून घ्यायची केवायसीसाठी दोन महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं पुन्हा एकदा सांगतो ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीये वडील नाहीये किंवा दोन्ही नाहीये अशांसाठी अजून काही ऑप्शन पोर्टलवरती आलेलं नाही जर काही ऑप्शन आला केवायसी प्रोत्सिद्ध बदलली तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल ही लाडक्या के बहिणीची केवायसी कशी करायची हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना की शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र